पुरीचं झालंय आता सगळं साहित्य. इथं आता आम्ही खायला बसलो आहे.
तिकडे घे.
हा बघा कसा खातोय.
दोनदानी.
आजा पानपुरी खाने के लिए. पुदिनाराचं पाणी, रगडा,
आहा. खातोय मी.
चिंचेचं पाणी आणि हे पानपुरी.
नैतिक, तू शेफ होणार होता तर पाणी बनवायला पाहिजे होतं मगासपासून. पाणीपुरी नॉर्मल आहे.
आणि हा खातोय आता. वाव, क्या बात है. इथं आई विचार करते पानपुरी कधी भेटेल. आता इथं कांदा कापते आणि कोथिंबीर.
आता पाणी आणि तांब्यावर. उद्या घरी नाही आम्ही.
पानपुरी बरं खायला मस्त लागतं.
आई सुधा.
केलं काय? कांदा कापायचं
अरे गरम आहे ना. अरे पकड आता पी.
स्टॉप कर.
ना.
स्टॉप. लगेच चालू करायचं. दाखव.
थोडा कांदा.
तू हे करून हे काढून अं, काय ग, हे काढून कुठं पाठवतो हे?
आता कोथिंबीर करायला दाखव. स्टॉप कर. या कोथिंबीर झाली, कांदा कापून झाला. इथं आता कांदा बिंदा कापून झालाय. आता नैतिक खातोय.
कुठे घ्यायचं?
नैतिक विचार करतो मला कोण देतच नाही, त्याला भूक लागली लय.
नाही, हे पाणी घे तांब्यात आहे, हे घाला सगळे.
ते पानपुरी सगळे खातात. पानपुरी घेतल्यावर गप्प बसला.
मग भात खाणार नाही तो.
गजब बेइज्जती है।
अर्धी पिशवी पानपुरी खाल्ली आणि त्याला पानपुरी म्हणजे काय जीव का प्राण आहे त्याचा. पानपुरी लय आवडते त्याला. तर बघा
म्हणून चालतंय, खाऊन जा.
त्याचा रगडा पेटीस बघा.
नाही.
रात्री बघा बारा वाजता किती पाऊस पडत होता. आमच्या पाठीमागे बघा कसा अंधार वाटतं, एकदम डेंजर वाटतं ना. खूप जोराचा पाऊस येत होता, वारा आणि पाऊस कसा डेंजर वाटतं बघा. चला बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आणि पानपुरीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आमचा नैतिक पानपुरी कसा खातोय ते पण सांगा. बाय.